बाजूला ठेवा आणि देव बाप्पा पाया पडा.
आणि
ते लावलं की आता पाया पडा.
आता येणार लागले.
सांडलं असू दे असू दे असू दे. देव बाप्पा कर सांडल, देव हातातलं सांडल. हा ठेवा बाजूला आणि पाया पडा. चला झालं नाही तुझं, करा मग देव बाप्पा. चला एकदाच लावायचं असतं बाबू.
आता तुझं नाही झालं ना, हे दोन नाही झालं.
नाही झालं बर. हात लावायचं नाही हा, पडल देव बाप्पा. बास हा चला
टाप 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 अजून दे पप्पा, दे पप्पा तर नाही झालं. मम्मा दे पप्पा दादू नाही झालं.
झालं बाळा. तू गुड गर्ल आहे का नाही?
दादू दे बाबा
डोकं ठेवून पडा. पड पाया, चल पटकन जाऊया आपण.
दादा मम्मा
डोकं ठेवून पडा. कशी पडते तू डोकं ठेवून? Very good.
मला आलं.
झालं चला.
बघ बघ.
देव बाप्पा झालं. देव बाप्पा केलास? बघू स्माईल दे, स्माईल दे, स्माईल. मागं उभी राहा, मागं सरक, मागं सरक, मागं मागं, इथं इथं. हां एक फोटो काढूया. इथं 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 ये, तिथंच.
नाही तर
कशी दिसते तू?
मस्त.
मस्त. गोल फिरून दाखव एकदा.
नाही लावून
नोत नाही लावली? थांब लाव.
दादा
देवबाप्पा करायला साडी नेसल्या तू? हाय करा, हाय हाय करा, हाय.
पप्पा.
हं? जा एकदा पाय पडून ये मस्त. देवबापाच्या पाय पडून ये. जावा जावा जावा. Very good. कशी पाय पडते ते डोकं ठेवून पाय पड.
पल्ली पाया.
पल्ली डोकं ठेवून पड की. जा शाना बाळ माझं.
दादा. दादा.